ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना जनता नगर आर्वी व उपजिल्हा रुग्णालय आर्वी आणि AMPS convent Arvi यांच्या संयुक्त विद्यमाने परिसरात डेंग्यू व तत्सम कीटकजन्य आजार प्रतिबंधन करण्यासाठी जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीला आर्वीचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मोहन सुटे यांनी हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली. यावेळी ताप आल्यास त्वरित रक्त तपासणी करणे, त्याचबरोबर आरोग्याची काळजी घेणे, आठवड्यातून कोरडा दिवस पाळणे, मच्छरदाणीचा वापर करणे व गप्पी मासे पाळणे बाबत वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर झोपाटे मॅडम, श्री राजेश जाधव आरोग्य पर्यवेक्षक व डॉक्टर प्रगती लाडके वैद्यकीय अधिकारी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाना आर्वी यांनी देखील यावेळी आरोग्यविषयक बाबींवर मार्गदर्शन केले. कार्यक्रमास आरोग्य सहाय्यक श्री सुनील राठोड, श्री इंद्रजित ढोके, श्री निखिल माहुलकर, श्री कुणाल पाटील, श्री रुपेश रहाणे, श्री श्रीकांत उघडे यांचेसह आरोग्य कर्मचारी व AMPS कॉन्व्हेंटच्या मुख्याध्यापिका श्रीमती जयमाला इखार व सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी वर्ग यांनी सक्रिय सहभाग नोंदवला.
आपण आपलं रक्त तपासणी करायची.
किशोर वाघमारे, ULAT TAPASANI न्यूज, आर्वी.
आपल्या नजीकचा जो सरकारी दवाखाना, आपण आपलं रक्त तपासणी करायची. आपल्या नजीकचा जो सरकारी दवाखाना आहे तिथं मोफत रक्त तपासणी करून मिळते. ठीक आहे.
नाही, ठीक ठीक आहे.
तर आपलं डेंग्यू विरुद्धच्या ती लढाईमधलं तिसरं शस्त्र आहे आपलं रक्त तपासणी. समजलं? त्याच्यानंतर डेंग्यूच्या विरुद्ध आपलं चौथं शस्त्र आहे आपली वैयक्तिक स्वच्छता. वैयक्तिक स्वच्छता म्हणजे काय, तर आजूबाजूचा परिसर.